जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये किन्नर आखाडा श्री श्री 1008 महामंडलेश्वर डॉक्टर दीपा नंदगिरी जगवली ह्या आणि त्यांचे सहकारी तुकोबारायांच्या पालखीमध्ये देहू ते पंढरपूर असा पायी प्रवास करतायत. आज इंदापूर शहरामध्ये तुकोबांची पालखी विसावली आहे. तर यावेळी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज इंदापूर नगरीमध्ये दाखल झालेला आहे. या पालखी सोहळ्याचा इंदापूरकरांनी मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलेलं आहे. या पालखी सोहळ्यामध्ये किन्नर आखाड्याचे मंडलेश्वरांचे दिंडी देखील या पालखी सोहळ्यामध्ये दाखल झालेले. आपल्या बरोबर डॉक्टर नंदगिरी महाराज आहेत. काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून या पालखी सोहळ्यामध्ये दाखल होत आहे, काय नेमकी भावना आहे तुमची?
रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल. मी बोलते किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर श्री श्री 1008 डॉक्टर दीपाताई नंदगिरी. खूप छान अनुभव आहेत. माझी या वर्षी दुसरी वारी आहे. पहिल्या वारीमध्ये आम्हाला हाकलून दिलं होतं दिंडी क्रमांक 6 मध्ये. आपण आता आम्ही संत रोहिदास दिंडी क्रमांक 13 शंकर महाराज गवळी हे चालक आहेत त्यांचे, ते आम्हाला पहिल्यांदाच फोन करून बोलवतात की माऊली ही दिंडी तुमची आहे, तुम्ही तुमची दिंडी स्वतःची असल्यासारखं तुम्ही या, तुम्ही व्यवस्थित राहावा असं बोलतात की बाबा आनंद वाटतो आम्हाला. हक्कानं बोलवतात आपलं म्हणून प्रेम देतात, आम्हाला आनंद वाटतो म्हणून आम्ही येतो.
किती सहकारी तुमच्या या पायी दिंडीमध्ये चालत आहेत?
माझ्याबरोबर माझे शिष्य आहेत, 7-8 जण आहेत.
काय नेमका अनुभव मिळतोय? कारण तुम्ही देहू पासून पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे, आतापर्यंतचा काय अनुभव?
खूप छान अनुभव आहे. बाबा भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन बाबा सगळे वारकरी जातात, पाऊस ऊन वारा काही म्हणत नाहीत, जशी नगारा चालला की माग निघत जातात. असा सोहळा कुठंच नाही, त्याच्यासाठी आम्हाला पण आनंद वाटतो की बाबा अशा आनंदामध्ये अशा भक्तिरसामध्ये आम्हाला पण तल्लीन व्हावं म्हणून आम्ही आनंदाने येतो.
तुमची दिवसाची सुरुवात कशा पद्धतीने होते? कारण तुम्ही देवदर्शन सुरुवातीला तुमच्या देवाचं करता, नंतर बाहेर पडता, पण कशी सुरुवात होत असते?
पहिल्यांदा आपल्या घरामध्ये देवपूजा करून मग आम्ही स्नान, म्हणजे पहिला स्नान करून मग घरची देवपूजा करतो आणि मग देवपूजा केल्यानंतर मग आम्ही बाहेर पडून मग काय असेल ते भक्तांचं किंवा आपल्या सहकाऱ्यांचं मार्गदर्शन करतो.
खऱ्या अर्थाने तुम्हाला पहिल्या वर्षी बाहेर काढलेलं होतं. तुम्ही आता समाजातील इतर भेद, जात भेद हे मानले जात नाही या पालखी सोहळ्यामध्ये. तुम्हाला सुरुवातीला बाहेर काढलं होतं, मात्र आता तुम्ही इतर वारकऱ्यांना किंवा समाजातील नागरिकांना काय संदेश द्याल?
एकच संदेश देतो बाबा की तुम्ही स्त्री पुरुष आहे, आता कितीतरी गावातून आलेले आहेत, कोण कोणाला विचारत नाही बाबा कुठल्या जातीचा तू, कुठल्या गावाचा तू, तू पाहुणा आहेस का आमचा, असं कोणीच विचारत नाही. आम्ही पण एक माणूस आहे, आम्ही तृतीयपंथी असलं तर काय झालं, आम्ही एक माणूस आहे, आम्हाला पण कोण विचारू नाही बाबा हे तृतीयपंथी आहेत म्हणून. बाबा आम्हाला पण स्त्री पुरुष किंवा त्यांच्या आईप्रमाणे, बहिणीप्रमाणे, मुलीप्रमाणे आम्हाला त्यांनी हाताशी धरून आम्हाला देहू ते पंढरपूरपर्यंत न्यावं एवढीच इच्छा आहे.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक जण जे आहेत तृतीयपंथीयांना दुजाभावाची वागणूक देत असतात, मात्र त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही देखील माणूस आहे, त्यामुळे आम्हाला देखील या वारीमध्ये आणि इतर समाजामध्ये चांगली वागणूक मिळाली पाहिजे असा संदेश देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, इंदापूर.